munj म्हणजे upnayan sanskar आणि म्हणूनच ब्राह्मण सेवा मंडळ छत्रपती संभाजीनगरच्या वतीने लॉर्ड पॅराडाईज शहानूरवाडी परिसर छत्रपती संभाजीनगर येथील सुंदर अशा कार्यालयामध्ये सामूहिक मुंजीचा संस्काराचा कार्यक्रम याचे आयोजन करण्यात आले होते. सुंदर असे आयोजन संयोजन अथर्व इव्हेंट्सचे श्री गावपांडे यांचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. कार्यक्रम कुठलाही असो, आयोजन संयोजन नियोजन Atharv events Chhatrapati Sambhajinagar, proprietor Arvind Gavpande, mobile number 9860283657. कार्य कुठलेही असो, व्यवस्था मात्र Atharva catering and events, Arvind Gavpande, Chhatrapati Sambhajinagar.